ओके. ताई, जरांगे पाटीलांनी आज परत अंतरवाली सराटीत जाऊन उपोषण सुरू केले. कसं बघता सरकारच्या काय सरकारचं काय म्हणणं आहे?
खरं तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा समाज बांधवांना एक आवाहन करायचं आहे की हा महाराष्ट्र शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि मराठा समाजाची कुठलीही मागणी असेल त्याबद्दल सरकार हे नेहमी सकारात्मक राहिलेलं आहे. आपण जर शांतपणानं विचार केला तर आपला एक लक्षात येईल की जरांगे पाटील साहेबांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सतत बदलत्या राहिलेल्या आहेत. म्हणजे कधी ते म्हणतात की फक्त मराठवाड्याच्या कुणब्यांच्या पुरतं बोलतात, कधी ते सरसकट आरक्षण देण्याची भूमिका घेतात, कधी सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल बोलतात आणि विशेष करून त्या प्रत्येक मागणीला सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला. आपण पाहिलं की बा कितीतरी मोर्चे मराठा समाजाने लाखोंच्या संख्येमधले शांततेनं काढले आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री असून सुद्धा दोन वेळेला स्वतः मुख्यमंत्री साहेब हे त्यांना स्वतः भेटायला जातात. अगदी माझे वडील सुद्धा मराठा आरक्षणाच्या मोर्चात सहभागी होतात. ही भूमिका साहेबांनी तिथे घेतली आणि सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश असेल, त्याच्यानंतर अत्यंत क्रांतिकारी अशी भूमिका जी दहा टक्के आरक्षणाची ती साहेबांनी घेतली. मग असं होऊन सुद्धा सगळं मिळून सुद्धा जर पुन्हा पुन्हा आंदोलनाची भाषा होत असेल तर मग या आंदोलनाचा उद्देश आरक्षण आहे का राजकारण आहे, याचा विचार सुज्ञ मराठा समाज बांधवांनी आणि महाराष्ट्राने करावा असं मला त्यांना सांगायचं आहे. जे लोक पन्नास वर्षाच्या नंतर दुसऱ्याच्या खांद्यावर बसून रायगडावर तुतारी वाजवायला गेले त्यांना जे जमलं नाही ते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी करून दाखवलेलं आहे. अगदी पाच हजार समाज बांधवांना जेव्हा नोकऱ्या देण्याचा प्रश्न होता त्यावेळेस मराठा समाज बांधवांना नोकऱ्या देण्यासाठी माझ्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील किंवा मी आत बसलो तरी चालेल, पण मी समाज बांधवांना नोकऱ्या देणार अशी धाडसी भूमिका ही एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळं जर आंदोलनाच्या पाठीमागून जर कुणी मराठा समाज बांधवांची डोकी भडकवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा जे दहा टक्के आरक्षण ज्या समाज बांधवांच्यासाठी आहे, सारथी असेल किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या माध्यमातून मराठा समाज बांधवांच्या घरात चुली पेटवणं हे सरकारचं ध्येय आहे. पण जर कोणी आंदोलनाच्या पाठीमागून लोकांची घरं पेटवण्याचं षडयंत्र करत असेल तर त्या लोकांना आता मराठा समाज बांधवांनी ओळखावं असं आवाहन मला या माध्यमातून करायचं आहे.
ताई, तुम्ही राजकारणाचा वास.